जायचंय मला मुंबई गावाला, जायचंय मला, जायचंय मला मुंबई गावाला, या जरांगे भाऊला आरक्षण घ्यायला, या जरांगे भाऊला आरक्षण घ्यायला. त्याच्या संग जमले सारे लहान थोर, त्याच्या संग जमले सारे लहान थोर. जायचंय मला, जायचंय मला मुंबई गावाला, जरांगे भाऊला आरक्षण घ्यायला, या जरांगे भाऊला आरक्षण घ्यायला.
या ठिकाणी आपण बघू शकताय, आता आपण साष्ट पिंपळगाव मध्ये आहोत. या ठिकाणी पुरी बनण्याचं काम सुरू आहे. या सगळ्या महिला बघू शकताय आपण, पुऱ्या बनव- सगळ्या गावातलेच आहेत का? बर.
आज चार दिवस झाले आज.
चार दिवस?
हो.
सगळे चार दिवसापासून काम?
हा, सगळे चार दिवसापासून काम.
किती बनवले आतापर्यंत?
पन्नास क्विंटलच्या.
पन्नास क्विंटलच्या पुऱ्या सगळ्या बरं.
हा हा.
शेतातल्या कामाचे सोडून दिले आजी सगळे?
हा.
का बरं? हा? कधीपासून बनवताय?
चार वाजापासून बनत होता.
चार- कोणा- कोणासाठी स्वयंपाक आहे?
जरांग्या पाटलासाठी.
जरांगे पाटलासाठी.
हा.
बरं, काय काय झालंय गावामध्ये, काय चर्चा झाली नेमकं, की कसं ठरवलं तुम्ही पुऱ्या बनवायच्या का?
पुऱ्या बनवून मुंबईला जायचंय.
मुंबईला जायचंय?
हा, आरक्षण भेटा.
मुंबईला जायचंय.
मुंबईला जायचंय.
हा.
चार दिवसापासून स्वयंपाक, पन्नास क्विंटलचा स्वयंपाक केलाय.
पन्नास क्विंटलचा.
किती महिलांनी केला इथं?
हे आता तीस महिलांनी.
हा, हा.
हा.
काय कधीपासून बनवताय?
चार तीन दिवस, चार दिवस झाले.
चार दिवस झाले. काय बरं नेमका मला सांगा, आता मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाज अं, यासाठी मुंबईला चालले, तुम्ही काय मदत करता इकडे?
हो. पाठिंबा म्हणून.
हा?
पाठिंबा म्हणून.
काय नाव आहे तुमचं?
सय्यद सायरा.
सय्यद सायरा. किती दिवस झाला पुऱ्या बनवता इथं?
चार दिवस झाले.
चार दिवस. तुमचं पाठिंबा आहे?
होय.
मग असं गावामध्ये वाद वगैरे काही नाही?
नाही, काही नाही.
साष्ट पिंपळगावकर एकत्रित सगळे?
हो.
काय वाटतं जरांगे पाटला?
काय भेट, आरक्षण भेटावा.
आरक्षण भेटावं असं वाटतं. तुम्ही सगळे सोबत आहेत?
हो.
बर, इकडे या ताई.
शेख शाहीन.
बर, अं, मला सांगा, चार दिवसापासून इथं स्वयंपाक बनवताय?
हो, चार दिवसापासून बनवतात.
काय याचे काही पैसे वगैरे भेटतात का कामाचे?
नाही, काही नाही, फ्री मध्ये.
फ्रीमध्ये बनवताय का बरं?
आप- म्हणजे पाठिंबा म्हणून फ्री मध्ये बनवायचं.
पाठिंबा म्हणून स्वयंपाक सगळा फ्री?
हो. हो.
पन्नास असं वाटत नाही मराठा समाज चाललाय त्यांचं ते बघून?
नाही, एकच आहे आमचं, एकच सगळं पिंपळगाव मध्ये असं काही नाही.
अच्छा.
हा.
नाही, तुम्हाला नाही वाटत मराठ्यातलं मराठी बघून?
नाही वाटत. नाही बघ, नाही वाटत आम्हाला.
काय वाटतं नेमकं?
आमचे सगळे गाव एकच आहे.
सगळे एकच.
हो.
मराठ्यांना आरक्षण मिळावं.
म्हणून वाटत आम्हाला पण.
मित्रांनो, हे गाव आहे साष्ट पिंपळगाव. आपण जेव्हा आंतरवाली सराटीतून निघणार, सगळ्यात मोठं जे गाव आहे ते पहिल्यांदा लागतं साष्ट पिंपळगाव. या गावाने जे या ठिकाणी पन्नास क्विंटल या आपण पुऱ्या, तिखट पुऱ्या या ठिकाणी साष्ट पिंपळगाव बनत आहेत तुमच्या आमच्यासाठी आणि सोबत एक लाख पाणी बॉटल. आपल्या मुस्लिम बांधवांनी त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि हे आहे साष्ट पिंपळगाव. साष्ट पिंपळगाव आणि जरांगे पाटील यांचं नातंच वेगळं आहे. जे मोठं आंदोलन पहिले जरांगे पाटील होतं, हे साष्ट पिंपळगाव आहे. आणि पाहू शकतो जोरदार तयारी या साष्ट पिंपळगावमध्ये. अं, पुऱ्या ज्या आहेत त्या पुऱ्या पुढं या ठिकाणी तिकट पुऱ्या बनत आहेत, पुऱ्या जे पॅकेट्स बनायला आहेत. आणि ताई, काय कसं वाटायला लागले आज तुम्ही एवढ्या पुऱ्या बनवायला लागला, अख्खा महाराष्ट्र पुऱ्या खाणार आहे. कधीपासून चालू बनवणे? किती दिवस झालं? चार दिवस झाले चालू आहे तिकट पुऱ्या. आणि मित्रांनो, फक्त फक्त मराठा समाज नाही तर सर्व समाजाच्या आपल्या महिला भगिनी या ठिकाणी आहेत ज्या या पुऱ्या बनवत आहेत. तर जबरदस्त नियोजन. साष्ट पिंपळगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. एक मराठा लाख मराठा, सात कोटी मराठा.